नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आणि आज मी बनवत आहे सीताफळ बासुंदी. सो एक लिटर दूध आणि थोडंसं म्हणजे घरात दूध होतं, म्हणजे एक सव्वा लिटर दूध मी इथं कढईमध्ये तापायला ठेवलेलं आहे. मस्त हे आटून द्यायचं आहे. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडी वेलची पूड टाकते, जी मी घरीच बनवते. वेलची पूड तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता, जास्त नाही टाकायची because आपलं ते सीताफळ बासुंदी आहे. सो थोडी मी चवीपुरतीच टाकते. मस्त असं ढवळून घेते त्याला मी. दूध पण बघा बऱ्यापैकी आटलं आहे, कमी झालं आहे खूप, तुम्हाला दिसू शकतं इथे. शिव पण डान्स डान्स करतोय. Wait wait Shiv, wait wait. आला कोण आलाय? कोण आलाय? पिलू, नाव काय तुझं?
शिव.
शिव. सरनेम?
शिंबा.
आ सरनेम शिंबा. शिंबा शिंबा शिंबा. पकडू पकडू पकडू. <laughs> वेलची पूड ऍड केले आपण याच्यामध्ये. ॲक्च्युली स्टँड लावला होता मी व्हिडिओचा, शिवनी बघितला आणि तो घेऊन पळाला. स्टँड घेऊन पळालाय आणि त्याचे उद्योग चालू झालेले आहेत. शिव, स्टँड कशाला घेतला माझा? ऐ, नाव सांगू बाबांना. त्यानंतर कंडेन्स्ड मिल्क अमूलचं, याच्याने ॲक्च्युली टेस्ट खूप छान येते. आणि हे ॲड केल्यानंतर मी शुगर अजिबात ॲड नाही करणार आहे. अमूलचं कंडेन्स मिल्क आहे हे, बघू शकता. याच्यामध्ये ऑलरेडी शुगर असते. ॲड केल्यानंतर मस्त असं ढवळून घेणार आहे. याच्यानं थोडं आपलं बासुंदी जी आहे ती घट्ट पण होणार आहे. मस्तपैकी याला पण एक उकळी येऊन द्यायचे. हे बघा, तर मस्त घट्टसर असं झालेलं आहे दूध. आणि मी थोडेसे मला आवडतात म्हणून ड्रायफ्रूट्स ॲड केले. ॲक्च्युली घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात ड्रायफ्रूट्स, शिवलासुद्धा आवडतात, त्याच्यामुळे मी ड्रायफ्रूट्स पण थोडे टाकलेले आहेत एक हेल्दीनेससाठी. आणि ह्या स्टेजला बघा पूर्ण दूध इथपर्यंत उकळलं आहे. आणि ए हा काय करतोय शिव?
आणि दाटसरपणा पण बघा मस्त आलेला आहे असं. या स्टेजला मी गॅस पण बंद केलेला आहे आणि आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे, रूम टेम्परेचरला येऊन द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सीताफळ ॲड करणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवेनच. जे दूध आहे बासुंदी खूप मस्तपैकी थंड झाली आहे, रूम टेम्परेचरला आले आहे. आणि हे बघा सीताफळच्या मी अशा बिया काढून घेतलेल्या होत्या. ॲक्च्युली सोपी ट्रिकमध्ये मी केलं आहे, व्हिडिओ करायचं राहून गेला माझा. <laughs> एक चॉप, आपला जो चॉपर असतो नवीन मॉडेल टाईपचा चॉपर, त्याच्यामध्ये मी सीताफळचा पल्प सगळा काढून टाकला आणि ते चॉप केला. चॉप केल्यानंतर बिया त्याच्या अलग होतात आणि हा पल्प अल अलग निघतो. तर तुम्ही गाळूनही घेऊ शकता किंवा त्या बिया साईडला काढून घेऊ शकता. मी गाळलेला नाही आहे, मी बिया साईडला करून घेतलेला पल्प आहे हा सीताफळचा ओरिजिनल पल्प आहे शिवाय. सो हा मी आता ह्याच्यामध्ये ॲड करते मस्तपैकी असं सीताफळचा प्रॉपर फ्लेवर आला पाहिजे. मस्तपैकी असं एक आपण ॲड करून घेतलं. तुम्हाला हवं तितकं तुम्ही ॲड करू शकता. शिवच्या बाबांची ही रिक्वेस्ट होती, त्यांना <laughs> सीताफळ बासुंदी खाऊशी वाटत होती. सो मी बनवले आणि मी पण माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केला आहे छान बनवायची. आणि मी तेच नाही करणार आहे, तेच टेस्ट करून सांगणार आहेत मला की कशी बनली. सो एकदम नॅचरल पद्धतीने मी बनवली आहे. बघूया आपण त्यांना किती आवडते आणि शिवला पण किती आवडते ती. बऱ्यापैकी मला इथे सीताफळ पण दिसत आहेत. हे अजून मी थोडंसं कूल होऊन देणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे मी चिल होण्यासाठी, because chill झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे बासुंदी खूप सुंदर लागते आणि बासुंदी खायची म्हणजे तर ती चिलच पाहिजे. सो मी दाखवेन तुम्हाला चिल झाल्यानंतर. तर बासुंदी मी कढईमधून ह्याच्यामध्ये शिफ्ट केली एका बाउलमध्ये मस्त, आणि आता मी हे रेफ्रिजरेट करणार आहे चिल होण्यासाठी. बासुंदी तर रेडी झाली आहे. आता शिवच्या बाबांनाच पहिली टेस्ट करायला दिले मी, बघू दे.
असे असेल ते बघ असणार छान असेल, माझी फेवरेट आहे.
ओके, बघूया आवडते की नाही.
Not bad but it's okay. छान आहे, फर्स्ट टाइम केले ना म्हणून.
पक्का? अच्छा, बघितलं,
शंभर गुण नाही पण नाईंटी नाईन.
ठीक आहे. तर तुम्ही पण ट्राय करा नक्की आणि का
तुझ्या बायकोला पण देतो.
छान आहे. मग ही रबडी आपली झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि खा.